माझं नाव दयानंद हरणे, मी प्रभाग समन्वयक म्हणून काम करतो. आज आपण निगुडवाडी या ठिकाणी जिद्द उत्पादक गट या उत्पादक गटाने जो नाचणी लागवड केली आहे त्या नाचणी लागवडीविषयी जे पारंपरिक पद्धतीने नाचणी लागवड अनेक गावामध्ये केल्या जाते त्याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा असे मी सर्वांना विनंती करतो.
उत्पादक गट या गटाची मी सचिव आहे. तर हा गट आमचा 10 महिलांचा समूह आहे. त्या समूहामार्फत आम्ही नाचणी लागवड करतो. नाचणी लागवड पारंपरिक पद्धतीने आम्ही नाचणी लागवड करतो. कोणत्याही प्रकारचं खत न वापरता नाचण्याची आम्ही लागवड करतो आणि नाचणी, वरी, कांग या प्रकारची आम्ही पिके घेतो. आणि ही नाचणी आरोग्यासाठी वगैरे चांगल्या प्रकारे म्हणजे डायबिटीज, ब्लड प्रेशर वगैरे याच्यासाठी नाचणीचं उपयुक्त म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ म्हणा किंवा भाकरी म्हणा किंवा काय ह्या पद्धतीत बनवून खाऊ शकतो आपण. म्हणून नाचणी आरोग्यासाठी चांगली म्हणून आम्ही नाचणी हा व्यवसाय निवडलेला आहे. 5 एकरमध्ये आम्ही नाचणी लागवड केलेली आहे यावर्षी. आणि दरवर्षीच आम्ही आज काही कोणतंही काम करायचं म्हटलं तर त्या कधी मागे हटत नाहीत, एक पाऊल पुढे असतात. आणि कितीही डोंगराळ भागामध्ये असली तरी पण त्या नाचणी उत्सुकतेने करण्याची त्यांची तयारी असते. नाचणीपासून प्रोटीन वगैरे चांगल्या पद्धतीत मिळतं, कॅल्शियम मिळतं, म्हणून नाचणी ही आरोग्यासाठी चांगली असते आणि ती प्रत्येक व्यक्तीने खाणे गरजेचं आहे. म्हणून आम्ही नाचणी व्यवसाय अगदी मनापासून निवडलेला आहे. नाचणीचे पापड करतो, नाचणीचे आम्ही लाडू बनवतो, तसेच वेगवेगळे प्रोडक्ट आम्ही बनवतो, चॉकलेट, चकली या पदार्थ, हे पदार्थ आम्ही नाचणीपासून, वरीपासून, परत कांग याच्यापासून बनवतो.
किती महिन्याने तुमचं?
नमस्कार, माझे नाव प्रमिला प्रकाश गिरव. दत्तगुरु या गटाची मी सचिव आहे, तसेच जिद्द उत्पादक गटाची अध्यक्ष आहे. तर या उत्पादक गट म्हणजे आमचा एक नाचणी शेताचा एक व्यवसाय आहे. हा व्यवसाय नाचणी शेताचा म्हणजे आम्ही ह्या भागाला करतो, म्हणजे बिनखताचा करतो. बिनखताचा म्हणजे आम्ही असा पालापाचोळा टाकून त्याची पेरणी करतो. दिवसाच्या नंतर आम्ही त्यातला टाला काढतो, असेच आम्ही दाणे टाकतो. आम्ही त्याच्यामध्ये काही खत टाकत नाही. मग असंच ते उगवते. उगवल्याच्या नंतर ते आम्ही टाला काढून झाल्याच्या नंतर येलदोर कापून झाले, जेव्हा आमची लावणी पूर्ण झाली की अस्सल सालाच्या नक्षत्रामध्ये आम्ही ते भांगलन करतो. भांगलन केल्याच्या नंतर ते जिथे नाचणी रुजलेली नसेल त्या ठिकाणी आम्ही ते थोडं थोडं रोप टाकतो. आणि पूर्ण म्हणजे अस्सल सालाच्या नाही, गणपतीनंतर सप्टेंबरच्या नंतर आम्ही त्याची बिवल काढतो. बिवल काढून झाल्याच्या नंतर ते म्हणजे
विवल म्हणजे काय? विवळ म्हणजे
नाही म्हणजे खुरपायच्या, हां खुरपणी, आणि पूर्ण जरा गवत बिवत आले असेल ते काढून टाकले.
खुरपणी.
म्हणजे नाचणा हल्ला त्याचे फुलन पडलं की दाणा त्याला चढतो. अशा पद्धतीत आमची ही पारंपरिक शेती आहे.
तुम्हाला यावर्षी खर्च किती आला?
तर एवढ्या जास्त प्रमाणात काही येत नाही, कारण आम्ही जास्त करून आमची अंग मेहनत करतो, त्याच्यामुळे आम्ही असा आमचं मेहनतीचं आम्ही खर्च कधी काढलाच नाही. पण गेल्या वर्षी आम्ही म्हणजे गेल्या वर्षी आदल्या वर्षी आम्ही गेल्या वर्षी तसं 14 मन नाचणी पिकवली होती. 14 मन म्हणजे 5 क्विंटल एवढे नाचणीचं पीक आम्ही काढलं होतं उत्पन्न. नाही म्हटलं तरी आम्हाला 60-70 हजारापर्यंत आमचं फायदा झालेला होता त्याच्यामध्ये, म्हणजे नफा झालेला होता. तर त्याच्यावरती नाचणीवरती रोग नाही पडला पाहिजे. रोग पडला तर थोडंफार हे होतं. यावर्षी आमच्या नाचणीवरती रोग पडलेला दिसतोय, कारण सफेद कलरचं पूर्ण झालेलं आहे. पण आमच्या गावच्या भाषेमध्ये असं बोलतात की कसलं तर ते शिरं, कनेरीचं शिरं फिरवल्याच्या नंतर तो रोग उडतो.
कन्हेरी
आम्ही कुठल्या प्रकारची फवारणी वगैरे करत नाही, कारण केमिकल वापरून परत ते नाचणी खायला शरीराला हानिकारक असते. त्याच्यामुळे आम्ही कुठल्याच प्रकारचं केमिकल वापरत नाही. ते शिरं फिरवून आम्ही तो रोग असेल तो उडवायचा प्रयत्न करतो आणि तो उडतो. आम्हाला त्याचं म्हणजे अनुभव मिळालेला आहे, त्याच्यामुळे आम्ही नाचणी शेती हे केलेली आहे. योग्य म्हणजे अशी पीक काढण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि नाचणीसाठी गेल्या वर्षी आम्ही 70,000 रुपये उत्पन्न काढलं होतं, पण त्याच्यामध्ये आमचा खर्च आम्ही काढला होता तो मजुरीसकट 10-11 हजार रुपये आमचा खर्च झाला होता.
म्हणजे मजुरी सकट आमच्या मजूर
तर नाही म्हटलं तरी 70,000मध्ये 10-11 हजार किंवा 15,000 गेले तरी आम्हाला 60-1 हजार रुपये आमचा फायदा झाला होता. आणि भरपूर प्रकारे म्हणजे मोठ्या प्रमाणात आमच्याकडं नाचणीची मागणी आहे. आणि आत्तासुद्धा आमच्याकडं अजून आमचं उत्पन्न आलं आहे सुद्धा नाही यावर्षीचं, तरीसुद्धा आमच्याकडे 10 मनापर्यंत आमच्याकडं ऑर्डर्स आलेले आहेत. आणि आम्हाला कोणत्याही प्रकारचं विक्रीसाठी, मार्केटिंगसाठी बाहेर जाण्याची गरज नाही. ते आम्हाला घरीच विचारायला येतात की तुमच्याकडे नाचणी उपलब्ध आहे का, नाचणीचं पीठ आहे का, कांग वरी हे तुमच्याकडं भेटेल का आम्हाला. तर जर असेल तर आम्ही तो त्यांना देतो. पण यावर्षी आम्ही त्यांना देऊ शकलो नाही, कारण का जे नाचणी आम्ही शिल्लक ठेवली आहे ते आम्हालाच गरज आहे. आणि आमच्या गटातल्या महिलांनीच ती आमच्या रोजच्या खाण्यामध्ये आम्ही नाचणीची भाकरी या आम्हाला लागतेच आणि खाल्ल्याशिवाय आम्हाला पोट भरल्यासारखं वाटत नाही. आणि सृष्टी ज्ञान संस्था ही पण आमच्यासोबत काम करत आलेली आहे अजूनपर्यंत. ती आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी माहिती देण्यासाठी, आता आम्ही हैदराबादला पण आमचा ग्रुप गेला होता नाचणी मिलेट्सवरती काम करण्यासाठी, म्हणजे तिथली पद्धत कशा प्रकारे आहे आणि इकडची पद्धत कुठल्या प्रकारची आहे, त्याच्यावरती कोणकोणते प्रोडक्ट अजून नवीन बनवता येतील याची माहिती घेण्यास. अभियान आल्यापासून आम्हाला पूर्वी आमचे गट होते, पण संस्थेचे गट होते, कारण गावामध्ये असे फंड वगैरे चालायचे. पण उमेद अभियान आल्यापासून त्या उमेद अभियानाच्या वतीने वगैरे आल्या, आम्हाला गट करायची सांगितली, पण ते आम्ही अगोदर नकार दिला होता.
पण त्यानंतरला आम्हाला काहीतरी म्हटलं करून बघूया. मग आम्ही होकारात्मक त्यांना हे केलं आणि गट त्यांनी जेव्हा स्थापन केले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की 10 रुपये काढायचे, 5 रुपये काढला तर तुमच्या परिस्थितीनुसार काढा. पण आम्ही ते सुरुवात केली. पण खरोखरच उमेद अभियानाचा आभार मानावे लागतील की अभियानामध्ये आल्यापासून खूपच महिला सक्षम म्हटलं तर सक्षम भरपूरच झालेल्या दिसत आहेत. कारण का आम्ही तरी याच्या अगोदर घरामधून कधी बाहेर पडत नव्हतो किंवा पडलोसुद्धा नाही. आमच्या घरातून परवानगी असूनसुद्धा आम्हाला इच्छा वाटत नव्हती की आम्ही बाहेर जाऊन काहीतरी करावं. पण उमेद अभियान आल्यापासून असं वाटतंय की जिथे न जायला मिळायचं तिथे जायला मिळतंय, न बोलायला मिळायचं तिथे बोलायला मिळतंय आणि भरपूर काही म्हणजे शिकायला मिळतंय. आणि बोलण्याचं धाडस तर खूपच वाढलेलं आहे. कारण तसं बघायला गेलं तर उमेद अभियानामध्ये आल्यापासून महिलांच्या गरजा जशा भागत गेलेल्या आहेत तसं त्यांना बोलायचं धाडससुद्धा वाढत चाललेलं आहे. आणि उमेद अभियान हे खूप म्हणजे महिलांना पुढच्या स्तरावर पोचवण्याचं काम म्हणजे उंच स्तरावर त्यांना जाण्याची संधी देत आहे. जेव्हा आम्ही गटामध्ये आलो तेव्हा गटामधून कसं ग्रामसंघाला कसं हे करायचं ते उमेद अभियानामुळेच कळलं. गटामधून ग्रामसंघ, ग्रामसंघामधून प्रभाग संघ, म्हणजे महिला प्रभाग संघापर्यंतसुद्धा मिटिंगला वगैरे जायला लागल्या. महिलांच्या घरातून घर सोडावंसं वाटत नव्हतं, पण आता महिला त्या बैठकीच्या ह्याच्यानुसार बाहेर पडतायत आणि ग्रामीण भागातल्या महिला असूनसुद्धा आता बोलायला शिकल्या आहेत. आणि बँक प्रकरण वगैरे किंवा CIF असेल, असे म्हणजे वेगवेगळे कर्ज प्रकरण वगैरे उमेद अभियानामुळे महिलांपर्यंत पोच होत आहेत आणि त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या भागवण्याचं काम किंवा त्यांच्या म्हणजे कामकाजाला त्यांच्या पुढे सुरुवात होते उमेद अभियानामुळे. आणि मोठमोठे व्यवसाय का होईना पण छोट्या व्यवसायापासून मोठ्या व्यवसायापर्यंत जाण्याची त्यांची शक्ती वाढवण्याचं काम उमेद अभियानाने केलेले आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की खरोखरच उमेद अभियान हे आमचं अगदी माहेरघर झालेलं आहे आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही उमेद अभियानाचे खूप खूप आभार मानतो.